हे पहा, मला एकटीला नाही तर भारतीय जनता पार्टीनी अनेक नेत्यांना काही मतदारसंघामध्ये दौरा करण्याचे सांगितलेले आहे आणि हा 100% संघटनेचा दौरा आहे. संघटनेच्या विधानसभा मतदारसंघावाईज हा दौरा आहे. त्यामध्ये काही पदाधिकारी म्हणजे 100 ते 150 पदाधिकारी अपेक्षित आहेत त्या बैठकीमध्ये आणि त्यांच्याशी करायचं आहे संभाषण आणि याच्यामध्ये अत्यंत संघटनात्मक विषय आम्हाला हाताळायचे आहेत आणि विधानसभेची ही पूर्वतयारी आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरं तर चिंचवड
ताई, काही मागणी करण्यात आली आहे का आपल्या या
नाही.
एकूण चिंचवडमध्ये खूप इच्छुक आहेत.
चिंचवड विधानसभा?
विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप पासून त्यांच्याच घरात शहराध्यक्ष, त्यांचे दीरही इच्छुक आहेत, बाकीही भरपूर उमेदवार इच्छुक आहेत. तर यामधून कसा मार्ग काढला जाणार आहे?
दरवेळी आम्ही मार्ग काढतोच. आम्हाला इच्छुक उमेदवारांच्या यादीतनं एक उमेदवार द्यावा लागतो आणि त्याची चांगली प्रॅक्टिस पक्षाच्या कोर कमिटीला आहे, ते योग्य ते निर्णय घेतील.